Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार शहरातील कसाई गल्ली येथे नगरपालिकेच्या ड्रेनेज लाईन दुरुस्तीचे काम सुरू असताना जेसीबीमुळे मुख्य पाण्याची पाईपलाईन तुटल्याची घटना घडली. या घटनेमुळे कसाई गल्ली, अली साहब मोहल्ला आणि अमीन भैया चाळ परिसरातील रहिवाशांना पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती. सध्या पवित्र रमजान महिना सुरू असून आज छब्बीसवीचा महत्त्वाचा दिवस आहे. अशा परिस्थितीत पाण्याअभावी नागरिकांची मोठी गैरसोय झाली. मुख्य पाण्याची लाईन फुटल्याने अनेक नागरिकांना पाणी मिळाले नाही, ज्यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी पसरली होती. मात्र ही बाब मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तातडीने पाण्याची व्यवस्था करून नागरिकांना दिलासा दिला. त्यांच्या या त्वरित कारवाईमुळे परिसरातील रहिवाशांमध्ये समाधान व्यक्त केले जात असून मुख्याधिकारी राहुल वाघ यांचे कौतुक होत आहे. नागरिकांनी नगरपालिकेच्या या संवेदनशील दृष्टिकोनाचे स्वागत केले असून पाईपलाईन दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.